MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम रामटेक येथे जिल्हा परिषद शाळेजवळ ग्रामपंचायतीच्या मोकळ्या जागेवर गावातील काही लोकांनी अतिक्रमण करून दुकाने थाटली होती. ग्रामपंचायतीने नोटीस दिल्यानंतर दोन दुकानदारांनी त्यांची दुकाने तसेच शिवाजी महाराजांची प्रतिमा हटवली. मात्र तिसऱ्या दुकानात सेतू असल्याने अतिक्रमण काढण्यास मज्जाव करीत होते. त्यांना ग्रामपंचायतीमार्फत 4 नोटीस बजावूनही जागा मोकळी करीत नसल्याने रामटेक येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला अतिक्रमण काढण्याबाबत रीतसर तक्रार दिली होती. त्याच अनुषंगाने रामटेक ग्रामपंचायतीच्या वतीने 23 नोव्हेंबर रोजी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच गटविकास अधिकाऱ्यांना अतिक्रमणित जागा मोकळी करण्याबाबत विनंती केल्यावरून 24 नोव्हेंबर रोजी गटविकास अधिकारी बाळासाहेब बायस, नायब तहसीलदार मोहन पांडे, सहाय्यक गटविकास अधिकारी नाना पजई, विस्तार अधिकारी विजय कीर्तने, मंडळ अधिकारी सदानंद देशपांडे, सरपंच चंदा ठाकरे, उपसरपंच विद्या ठाकरे, ग्रामसेवक बाळा सोळंके, पटवारी स्नेहा खंडारे, कोकिळा ठाकरे यांच्यासह मानव पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत, घनश्याम पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण नलावडे, जमादार दिलीप नागोलकर, नंदकिशोर टिकार, शिपाई निलेश इंगळे, राजेश डोंगरे यांच्या पथकाने अतिक्रमण करणारे तसेच ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांना विश्वासात घेऊन समेट घडविला. गावात दुपारच्या दरम्यान थोडी कुजबूज होऊन कायदा व सुव्यवस्था अबाधित होण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र या दरम्यान माजी पंचायत समिती सदस्य मोहन रोकडे यांनी काही लोकांची समजूत काढली. शेवटी रामटेक येथील दोन समाजातील ज्येष्ठ नागरिकांनी आपसी समेट घडवून शांततेच्या मार्गाने सेतू लावलेल्या दुकानदाराची समजूत काढून ग्रामपंचायतीची अतिक्रमण केलेली जागा मोकळी करून दिली. अखेर या प्रकरणावर पडदा पडला. 2 दिवसापूर्वी सेतू चालकांनी सर्व गावातील अतिक्रमण काढण्यासंबंधी गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदन दिले होते. अन्यथा कुटुंबासह उपोषणाला पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण मांडणार अशा आशयाचे निवेदन दिले होते. या प्रकरणी दोन समाजात तेढ निर्माण होण्याची दाट शक्यता झाली होती. शेवटी प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसेच काही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी दोन्ही समाजातील वयोवृद्ध नागरिकांची समजूत काढून अतिक्रमणित जागा मोकळी करून दिली. जिल्हा परिषद शाळेलगतच्या मोकळ्या जागेवर अतिक्रमण काढल्यानंतर गावातील कोणत्याही व्यक्तीने सदरच्या जागेवर अतिक्रमण करू नये म्हणून सरपंच तसेच ग्रामसेवक यांच्याकडून लेखी लिहून घेण्यात आल्याने सेतू चालकाने त्याची दुकान मोकळी करून दिली.
रामटेक येथे बसस्थानक परिसरामध्ये पानटपरीधारक किंवा इतर काही लोकांनी अतिक्रमण केल्यामुळे सदर अतिक्रमण काढण्याबाबत ग्रामपंचायतने मुंबई महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 53नुसार कारवाई करण्याचे प्रस्तावित केले होते. त्यानुसार काल दिनांक 24/11/2021 रोजी ग्रामपंचायत रामटेक येथे सदर अतिक्रमण निष्कासित करण्याकरिता कारवाई करण्याचे ठरवल्याचे आम्हाला कळवल्यावरून आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो.
पोहोचल्यानंतर तिथली परिस्थिती पाहण्यात आली आणि त्या परिस्थितीनुसार काही अतिक्रमणधारकांनी आपले स्वतःहून अतिक्रमण निष्कासित केल्याचे निदर्शनास आले. परंतु एक टपरी किंवा सेतू जो शासनामार्फत मिळालेला होता त्याबाबतचं अतिक्रमणाची ते निष्कासित करण्याची कारवाई ही बाकी होती. सदर अतिक्रमण काढतेवेळी सुरुवातीला थोडा ताणतणाव सदर गावामध्ये निर्माण झाला होता, परंतु वेळीच सर्व गावातील सर्व समाजाचे ग्रामस्थ यांनी यामध्ये पुढाकार घेऊन व सामंजस्याची भूमिका घेऊन त्या ठिकाणी आपल्या सद्भावना व्यक्त करून स्वतःहून सदरचे अतिक्रमण त्यांनी निष्कासित केले आणि प्रशासनाला सहकार्य केले. याबद्दल मी रामटेकवासियांचे मनापासून आभार मानतो आणि सदर प्रकरण समोपचाराने मिटवण्यात आले.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.